त्याच्यानंतर महाराज त्या ह्याच्यामध्ये ते देवाच्या कीर्तनाला वगैरे जातात. असं ते संभोग केल्याच नंतर आंघोळसुद्धा करीत नाहीत महाराज. आता कीर्तनाला आई वडील आमचे जाऊ लागले तर त्यांनी सांगितलं, तुम्ही जाऊ नका, हे भोंदू बाबा आहे. या मी आता 8 दिवस सुद्धा जगल ही गॅरंटी नाही. मी हे सत्य बाहेर काढलंय आणि मी स्वतः पहिलंच ते काढण्यासाठी आणि मला वारकरी संप्रदायाने आधी पाठिंबा दिला, हे घाण काढा, साफ करा. आणि आता कोणीच पुढे येत नाही. तुला असं डबल तू लहान मुलासोबत कृत्य करायचं नाही, महिलेसोबत करायचं नाही आणि पुरुषासोबत करायचं नाही. त्यानं स्वतः कबूल केला आणि अजून हजारो मुलाचं त्यानं वाटोळं केलेलं आहे. प्रत्येक टायमाला कीर्तनाला गेलं तर मुलाच्या अशा माळघनमध्ये हात घालतोय आणि तिथून कीर्तनाचा मुलगा आणतो, त्याच्यासोबत संभोग करतो. मी जग जाहीर सांगू शकतो. महिला त्याच्या ड्रायव्हरनं आणलेली आहे गाडीमध्ये. त्याच्या ड्रायव्हरनं गाडीमध्ये महिला आली, दारामध्ये गाडी थांबली आणि त्या मुलीला मध्ये नेलं आणि तिचा ते दोन मॅटर आहे, काय नाही. आणि मी तर आज बी मारणार आहे, उद्या मारणार, मला हे मार सोडणार नाही. तर मला जर जीवाला काही झालं तर मुढेकर महाराज हे जबाबदार राहतील सर्वशी.
Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गंगाखेडमध्ये आहे आणि जो कालचा प्रकार आहे, म्हणजे 4 दिवसांपासून सोशल मीडियावर एक थोतांड आणि भोंदू बाबा फार मोठ्या प्रमाणावर गाजतोय. मुढेकर महाराज असं त्याचं नाव आहे, म्हणजे कराळे वैयक्तिक नाव आहे त्यांचं आणि टोपण नाव असणारं मुढेकर म्हणजे माऊली महाराज मुढेकर याच नावानं महाराष्ट्रावर प्रसिद्ध असणारा हा भोंदू आणि थोतांड बाबा आहे. त्याचे काळे कारनामे सोशल मीडियावर आता सध्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात आपल्याला. सगळ्या महाराष्ट्राने हे सगळे काळे धंदे त्याचे पाहिले आहेत. पोलीस प्रशासनाकडून त्याला अटक नाही आहे, मात्र अटकपूर्व जामीन मिळाली. अटकपूर्व जामीन मिळाल्यानंतर अत्यंत राजेशाही थाटामध्ये त्याची मिरवणूक काढली गेली. कालच्या 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हायरल होतो व्हिडिओ व्हायरल होतोय माफी मागितल्याचा, की मी यापुढे असं वागणार नाही, कोणालाही कोणाकडे बघणार नाही, अशा प्रकारचा तो व्हिडिओ काय होता. आणि इथं पीडितेचे घरचे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की या सगळ्या गोष्टी काय होत्या आणि ते माफी मागणारा व्हिडिओ काय होता. तिथं मठावरती सेवा करण्यासाठी अनेक दिवसांपासून जात होते, ते माझ्यासोबतच विचारणार आहे. मठावर तुम्ही त्या बाबाच्या कधीपासून जात होता तिथं मुढेकरच्या मठावर?
मी 2020-19 पासून मठावर जात होतो.
मध्ये तुम्ही जाणं का बंद केलं, काय नेमकं कारण आहे त्याचं?
मठावर जाण्याचं बंद करण्याचं कारण महाराजांनी काय केले, माझ्या देखत मुलांसोबत संभोग केले, लहान लहान मुलांसोबत. आणि त्यानंतर मुलाचा संभोग केला आणि मला पण त्यांनी धरण्याचा प्रयत्न केला. ते म्हणजे
मग तुमच्यावरही अनैसर्गिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला.
केला केला. आणि त्यानंतर मग मी महाराजाला नको म्हणलं तर महाराजांनी मला साखर खाऊ घातली त्याच्यापासून. त्या साखरेच्या नंतर मला काही समजलं नाही, ते माझ्या देखत मुलाचे बलात्कार करायचे.
साखरेमध्ये थोडक्यात काही गुंगीचं औषध वगैरे काय होतं? तुम्हाला काही थोडंसं जाणवलं फिरल्याचं काय?
हा, थोडं जाणवलं, थोडं जाणवलं. त्याच्यानंतर मग महाराज फोन लावायचे.
अशाला असं हे मग ते मी तिथं गेल्याच्या नंतर महाराजांनी काय करायचे, संस्थेतल्या लहान लहान मुलासोबत मी ते एकदा संभोग बघितला. दोन मुलं नागवे होते आणि महाराज त्यांच्यासोबत संभोग करीत होते. नंतर मी महाराजाला विचारलं त्या मुलाला, असं का? महाराज म्हणले, सर्व मुलासोबत महाराज असेच करतात.
ते मुलं म्हणले?
हा, मुलं म्हणले.
हां, हां. म्हणजे ते दिवसा असं चालतं काय सगळं?
हो, दिवसा. आणि त्याच्यानंतर महाराज त्या ह्याच्यामध्ये ते देवाच्या कीर्तनाला वगैरे जातात. असं ते संभोग केल्याच नंतर आंघोळ सुद्धा करीत नाहीत महाराज. असं
म्हणजे सगळं चालतं, महिला, लहान लेकरं, पुरुष यांच्यासोबत सगळं चालतं.
बायासोबत सेक्स करतात, मुलीसोबत सेक्स करतात आणि कुणाला सोडित नाही, ते राक्षस माणूस आहे असं. त्याचं जगासमोर आणण्यासाठी मी पुढे गेलो. या मुलाचं वाटोळं होणे आणि हे कृत्य कुठं तर थांबलं पाहिजे, वारकरी संप्रदायामधली घाण साफ झाली पाहिजे, म्हणून मी
तुम्ही 2019 पासून त्या ठिकाणी जातात, तुम्ही जाणं बंद कधी केलं मग हे सगळं?
मी 2021ला बंद केलं. मी जवळपास 20-19 पासून जात होतो, परंतु मला हे लक्षात आल्याच्या नंतर मी महाराजाला माफी मागायला लावली. माफी मागवलीच्या नंतर महाराज म्हणले, मी असे कृत्य करणार नाही लहान मुलासोबत, महिलासोबत, पुरुषासोबत. मग हे महाराजांना कृत्य बंद केलं. मी ते व्हिडिओ बनवला, तर ते व्हिडिओ महाराजांना काय केला, ह्याच्यापाशी व्हिडिओ आहे म्हणून मला 2-3 वेळेस चांगल्या चांगल्या मोठ्या माणसापाशी बोलण्याचा प्रयत्न म्हणजे धमक्या देण्याचा प्रयत्न केला. आणि माझ्या गाडीला 2-3 वेळेस हायवे रोडला अडवली. अडवून मला असं एक दोन चापटा वगैरे मारल्या, जीव मारण्याच्या धमक्या दिल्या. तू जर हे व्हिडिओ दिला की काय व्हायरल केला तर आम्ही तुला मारून टाकू. त्याच्यानंतर मी सोपान काकाला खूप मानतो. मग सोपान काकाला आमची
सोपान काका कोण? पहिल्या मठाचे?
हा, म्हणजे सोपान काका मठाधिपती आणि मोतीराम महाराज, मारुतीराव महाराज चालवणारे गादीचे हे. आणि त्याच्यानंतर मी काकाला एवढं मानतो आणि ह्याच काकाच्या गादीवर असा माणूस करतो. आणि माझे आई वडील मग कीर्तनाला कवा जात होते तिकडे, तर मी अजिबात जायचं नाही म्हणलं, हे माणूस असा मला सांगता येणार त्याली. मग मजबुरीनं मी ह्या वर्षी आता कीर्तनाला आई वडील आमचे जाऊ लागले, तर त्यांनी सांगितलं तुम्ही जाऊ नका, हे भोंदू बाबा आहे, या बाबाचं न मला भरपूर त्रास दिलेला आणि ह्या मुलाला दिलेला आहे, तर हे तुम्ही हे स्वतः बघा. मग मी काय केलं, दोन महाराज आणले, त्याच्या गादीवरचा एक महाराज आणि दुसरा एक पूर्णाचा महाराज. हे दोन महाराज आणून हे व्हिडिओ दाखवले. ते म्हणले आमच्यावर पण असा झालेला अत्याचार पहिला.
मग त्या महाराजांनी येऊन काही बोलले नाही का, ते सगळं थांबवा असं काही म्हणले
नाही? ते म्हणले आम्ही तुझ्यासोबत आहे म्हणले, आपण तिघे ते हे करू म्हणले, आमच्यापाशी 10 पोर आहे म्हणले एक महाराज. आणि एक जण म्हणला, माझा बाप मारला मला त्याच्यामुळे.
आता सोबत आहेत का तुमच्या ते?
एक महाराज म्हणला माझा बाप स्वतः मारला म्हणला, माझा ड्रायव्हरचा मर्डर केला म्हणला त्या माणसाने. असं ते मग तिघं आम्ही तिघं एक झाला आणि तिघांनी मग आम्ही
पोलिसात तक्रार केली का तुम्ही या संदर्भात?
आम्ही आयजी पस्तोर गेला तिघेजण. हां, आयजी पोस्टवर गेला. आयजीने आम्हाला इथं DSP ऑफिसला पाठवलं. DSP ऑफिसमधून ती कारवाई वरी आम्ही कारवाई केली. DSP office खाली गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये कारवाई झाली तर संपूर्ण पळून जातील पोलीस. ते मोठं मॅटर असल्यामुळे DSP ऑफिसमध्ये आम्ही कारवाई वरी बसून केलेली आहे.
आता जामीन झालाय, अटकपूर्व जामीन झाला, याच्या संदर्भामध्ये काय माहिती आहे तुम्हाला? आता पुढं कशी पावलं टाकणार आहेत? काय तुम्हाला सध्या धमक्या वगैरे, तुमच्या जीवाला धोका आहे असं काही वाटतं तुम्हाला सध्या?
मी आता 8 दिवस सुद्धा जगल ही गॅरंटी नाही. मी हे सत्य बाहेर काढलंय आणि मी स्वतः पहिलेच मरण पावल्याने झालेली आहे माझी स्थिती. आणि मी फक्त लेकर वाचविण्यासाठी आणि वारकरी संप्रदायामधली घाण बाहेर काढण्यासाठी, आणि मला वारकरी संप्रदायाने आधी पाठिंबा दिला, हे घाण काढा, साफ करा, आणि आता कोणीच पुढे येत नाही. मग ही घाण ठेवायची का साफ करायची हे वारकरी संप्रदायानं ठरवलं पाहिजे. आणि सत्य घटना ह्याच्यामध्ये व्हिडिओ पुरावे जेवढे लागतील तेवढे मी देतो, आणि ह्याच्यामध्ये खोटं असेल तर मी जग जाहीर झाडाला फाशी घेतो.
आता तो व्हिडिओ मध्यंतरी एक माफी मागण्याचा व्हिडिओ व्हायरल होत होता, मी याच्यापुढे काही कुठाने करणार नाही असे, ते काय नेमका प्रकार होता तो? कोणी कोणी व्हिडिओ काढला होता तो?
ते व्हिडिओ शिवाजी महाराज बोकारे आणि निवृत्त महाराज इसादकर या दोघांनी व्हिडिओ काढला. आम्ही तिघांनी त्याला असं घाण कृत्य करताना बघितलं आणि ते बघत असताना आम्ही त्याला सांगितलं, असं डबल तू लहान मुलासोबत कृत्य करायचं नाही, महिलेसोबत करायचं नाही आणि पुरुषासोबत करायचं नाही. त्यानं स्वतः कबूल केला, मी हे विनयभंग कोणासोबतच करणार नाही. आणि आम्ही तिघांनी विनयभंग करताना त्याला पकडलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्या उठबशा त्याचं ते संपूर्ण व्हिडिओ केले आणि ती व्हिडिओ मी पुढच्या ह्याला देऊन टाकले. हा, तर तिथून व्हायरल झाली. ते व्हिडिओ कुठं व्हायरल झाले, मी 3 वर्ष व्हिडिओ व्हायरल केले नाहीत. का आता वारकरी संप्रदायाला ते डाग लागू नये म्हणून मी व्हिडिओ जपून ठेवले. का आता ती बी वारकरी महाराज आहे, तर त्यांना तसं कृत्य करायला नाही पाहिजे. आम्ही त्याला समजण्याचा प्रयत्न केला पण ते समजू शकलं नाही. मग आणि अजून हजारो मुलाचे त्यांना वाटोळ केलेलं आहे. प्रत्येक टायमाला कीर्तनाला गेलं तर मुलाच्या अशा माळघनमध्ये हात घालते आणि तिथून कीर्तनाचा मुलगा आणतो, त्याच्यासोबत संभोग करतो. मी जग जाहीर सांगू शकतो.
आता दुसरा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, मी एका महिलेसोबत ते चाळे करत असताना, ती महिला नेमकी कोण आहे, कुठे, काय सांगता?
ती महिला त्याच्या ड्रायव्हरनं आणलेली आहे गाडीमध्ये. त्याच्या ड्रायव्हरनं गाडीमध्ये महिला आली, दारामध्ये गाडी थांबली आणि त्या मुलीला मध्ये नेलं आणि तिचा ते दोन मुलांनी संस्थेतला व्हिडिओ शूट केला बाहेर.
म्हणजे जो व्हिडिओ व्हायरल झालाय तो तिथल्या मुलांनी शूट म्हणजे हे सगळं त्यांच्या समोरासमोर चालतंय दिवसा?
तिथल्या मुलांनी शूट केलेला आहे. महाराज समजेच्या देखत करतात. महाराजाला लाज नाही, लज्जा नाही, काहीच नाही. चार देखत, चार चौघाच्या देखत संभोग करतात महाराज. सर्व मुलाला तिथं माहिती आहे. संपूर्ण मुलाची चौकशी कायद्यानं केली तर संपूर्ण ते मॅटर उघडकीस येईल, काय मॅटर आहे काय नाही. आम्ही तर आज बी मारणार आहे, उद्या मारणार, मला हे मार सोडणार नाही. तर मला जर जीवाला काही झालं तर मुढेकर महाराज हे जबाबदार राहतील सर्वशी. का तर मी पित्र त्याचं खरं जगासमोर आणलं आणि हे मी सिद्ध करू शकतो. हा, का तर मी संपूर्ण पुरावे, मला माहित आहे याचा पुरावा जगासमोर पुराव्याशी कुणी धरीत नाही. असं जर मी त्याचं नाव घेतलं तर मला हे जेलमध्ये घालू शकतो किंवा किंवा त्याचे भक्त मला लगे मारू शकते, तर हे आमची बदनामी केली म्हणून मी स्वतः पुरावे केले. का तर ह्याचं मला मी एक गोरक्षक आहे.
पोलीस अधीक्षक, पोलीस प्रशासन, गृहमंत्री यांना काय आवाहन करायचे तुम्हाला? तुम्ही आता सांगितलं की मी 8 दिवस सुद्धा जगणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मदत कोणाची हवी आहे, काय आवाहन करणार?
मला असं मदत आहे, माझा मी मेलो तर मरू द्या, पण माझ्या परिवाराला व माझ्या भावाला नंतर सपोर्ट द्द्या. का तर त्याचं मला मी एवढी मला धमक्या चालू आहेत, मोठमोठे लेवलचे हाय लेवल मंत्री सांगता येईल नाही अशा हाय लेवलचे नेत्याच्या मला धमकी येतात, तू रस्त्यावर फक्त फिरून दाखव.
हे मॅटर साधं नाही, भरपूर धमक्या. आणि मी कोणत्याच धमकीला भेटणार नाही, मी सत्यवादी माणूस आहे. मी स्वतः कशालाच बळी न पडता हे समाजाची वारकरी समुदायाची घाण साफ करण्यासाठी स्वतः मी जीवाची पर्वा न करता ह्या महाराजाचं
मागच्या 2021च्या नंतर हे प्रकरण मला आता आठवलं, तुम्ही पैशावरून काढल्यावरून 2021ला हे प्रकरण मिटवलं होतं 50 लाख रुपये देऊन, अशी अफवा आहे, अशी चर्चा, काय नेमकं खरं आहे?
अशी मला पहिल्यापासून हे पैसे तू घे आणि ती मिटव, मी आतापर्यंत मिटवणार नाही, मी सत्यवादी माणूस आहे, मला काहीच नगद द्यायचं. आणि ते मला पैशाची देण्याचे प्रयत्न करीत आहेत, मी पैसा घेणार नाही. मला 21 पासून नाही का कंटिन्यू ते म्हणतात तुला काय पाहिजे सांग, मला त्याचा एक रुपया नग, मला फक्त मुढेकर महाराज या लेकराला मला व दुसऱ्या अन्य मुलावर अन्याय झाला ह्याला वाचा फोडायची फक्त. माझ्यावर स्वतः अन्याय झालेला आहे. स्वतः अन्याय झालेला. महाराज छक्याचं सोंग घेते तिथं, माझं स्वतः पहिले सामान धरलं, म्हणले मला करण्यासाठी ये म्हणले, आणि तिथं गेल्यानंतर मला डोचिलं महाराजांना. म्हणजे असा डुप्लिकेट माणूस आहे, प्रत्येक मुलाला आधी स्वतः हे करतंय, समोर त्याचं धरतंय, हे करतंय, ये म्हणतंय. मग त्या मुलाला वाटतं हे बाबा छक्का बाबा आहे, ह्याच्या गेलं तर काय हे मलाच करायला होतंय. आणि तिथं गेले की हे दुसरंच चालू करतंय त्या मुलाला. आणि लगेच एक दोन पोरं येतात आणि दोन तिथं सप्लायर आहेत, दोन शिष्य सप्लायर आहेत आणि एक ड्रायव्हर सप्लायर आहे, ते त्याली मुली मुलं सप्लाय करतात.
म्हणजे सगळं हे सगळं तेच चालतंय का?
हा, ते
गडावर तेच चालतंय. इथले लोक तसे तरी विश्वास ठेवतात.
ऐका ना, काळा धंदा आहे तिथं त्या मुलाचा. एकूण एकाला ह्या मुलाला ते मुलगा देणार, त्या मुलाला ती मुलगी देणार. हा, म्हणजे ते समध्याली खुश करणार एकूण एकाला, अशा प्रकारचा आहे. आणि माझ्यावर कुणावर विश्वास येणार नाही म्हणून हे ठामपणे मी हे पुरावे जमा केले तर. हा, आणि पुरावे नसते तर माझ्यावर कुणीच विश्वास ठेवला नसता.
आता तुमची आता मागणी काय आहे? तुमची उद्या आता तुमच्या जीवाला धोका असं सांगताय, पोलिसांकडे सुरक्षेची वगैरे काही मागणी?
हा, मला सुरक्षा भेटाव. माझ्या जर जीवाला काही झालं तर मुढेकर महाराजाला व त्याच्या शिष्याला जे त्याच्यासोबत आता फिराले तर त्याच्यावर अन्याय का फिरतात महाराजाचं एवढं तुम्हाला जगात दिसून फिरतात, म्हणजे तुम्ही सुद्धा त्या कुठं तर इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामध्ये. मग ते तुम्ही मी उद्या समध्याचे नावं देऊन मी फाशी मला जर काही झालं तर ते हे होणार आहे, ते त्याच्यावर कारवाई करावी. का तर जे गुन्हेगार आहे ते गुन्हेगार जग जाहीर फिरत आहे आणि त्याला संपूर्ण लोक सपोर्ट करत माहीत असून महाराज आहे. आणि त्याच्यामधले पोरं ज्याच्यासोबत संभोग झाले ते सुद्धा पोरं फिरत आहेत सोबत. हां, आणि ते समजे तसलेच काय धंद्यातले पोरं आहेत. हां.
अत्यंत धक्कादायक ही सगळी गोष्ट आहे. मी सुन्न झालो आहे, म्हणजे मी व्हिडिओ पाहिले होते मी ती, मात्र काय बाजार तिथं काळा बाजार त्या ठिकाणी मठावर चालतोय, त्या आश्रमामध्ये चालतोय, लहान लहान लेकरं आहेत तिथं, लहान लहान लेकरांसुद्धा वापर केला जातोय, अशा प्रकारचं इथं गंभीर या ठिकाणी सांगितलं गेलं आहे, आरोपसुद्धा करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे वारकरी संप्रदाय आणि एकीकडे कीर्तन, फार मोठा प्रस्थ असलेला, फार मोठं नाव असलेला महाराज आणि दुसरीकडे अशा प्रकारे काळे धंदे करणारा हा मुढेकर महाराज अत्यंत निंदनीय आणि चुकीचा आहे. मला माझ्या कुटुंबाला सुरक्षा हवी आहे. मी उद्या 8 दिवस सुद्धा जगू शकत नाही, मला रस्त्यावर कुठेही अडवून मारलं जाईल अशा प्रकारचे जे आहे ते गंभीर या ठिकाणी खुलासा या ठिकाणी जे काही पीडित तरुण आहे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासन, गृह विभाग, पोलीस प्रशासन यांनी घराला सुरक्षा देणं गरजेचं आहे. जे कोणी दोषी असतील या दोषींवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. पुरावे अंती जे कोणी दोषी ठरेल त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी Marathi Maharashtra करत आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी sangram dhanve, Marathi Maharashtra News, Gangakhed.